नक्की श्यामल, आपण जर पाहिलं तर विसर्जन मिरवणुकीला 29 तास होत आलेले आहेत आणि अजूनही ही मिरवणूक 2 ते 2.5 तास चालेल, म्हणजे 30-32 तास ही मिरवणूक चालू शकते. गेल्या 10 ते 12 वर्षामध्ये ह्या मिरवणुका ज्या आहेत त्या 26 ते 27 तास चाललेल्या पाहायला मिळाल्या होत्या. आता काही वेळापूर्वी पाऊस आलेला होता आणि पावसामुळे रस्ता मोकळा झालेला असला तरी पावसामध्ये गणपती मंडळांच्या कार्यकर्त्यांचा उत्साह आपल्याला पाहायला मिळाला. हे मंडळाचे कार्यकर्ते या मिरवणुकीमध्ये पावसामध्ये नाचलेले पाहायला मिळाले. मात्र पुणे पोलिसांनी एक SOP तयार करून दिलेली होती. यामध्ये फटाके फोडणे किंवा ढोल वाजण्याच्या ज्या SOP तयार करण्यात आलेल्या होत्या, त्या SOPचं पालन या वर्षी कुठेही पाहायला मिळालं नाही. अजूनही मिरवणुका सुरू आहेत. पोलिसांकडून हे मंडळ पुढे घेतले जात नाहीयेत. अजूनही 2 तास मिरवणूक चालू शकते. म्हणजे आपण जर पाहिलं तर पुणे पोलिसांच्या SOPला गणेश मंडळांकडून हरताळ पाळण्यात आलेला पाहायला मिळाला आणि गणेश मंडळांचा उत्साह जो आहे तो आताही आपल्याला पाहायला मिळतोय, कारण की पुणे पोलिसांनी जे नियोजन केलेलं होतं ते पाहायला मिळत नाहीये. मानाचे गणपती जे आहेत ते वेळेमध्ये त्यांनी आपल्या गणपती मंडळांचं विसर्जन जे आहे ते केलेलं आपल्याला पाहायला मिळालं. त्याचबरोबर 5 मानाचे गणपती सोडले, भाऊसाहेब रंगारी असेल, त्याचबरोबर दगडूशेठ असेल, शारदा गणपती असेल, यांनीही आपली मिरवणूक जी आहे ती वेळेमध्ये संपवली. मात्र इतर मानात जे मंडळ आहेत त्या मंडळांनी यावर्षी उशीर लावलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि अजूनही हा उशीर सुरू आहे. पाऊस सुरू आहे, पावसामध्ये हे लोक आपल्याला नाचताना पाहायला मिळतात. प्रत्येक मंडळाचं एक वेगळं आकर्षण आहे. त्याचबरोबर काही मंडळाने महानगरपालिकेचा निषेध या ठिकाणी नोंदवला. मानाचा श्रीफळ आणि शाल जी आहे ती घेतलेली पाहायला मिळाली नाही. आता जर आपण पाहिलं कुमठेकर रस्ता असेल, केळकर रस्ता असेल, त्याचबरोबर लक्ष्मी रस्ता असेल आणि टिळक रस्ता असेल, या चारही रस्त्यांवरती अजूनही तेवढीच गर्दी आपल्याला पाहायला मिळते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.